हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जाव ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर कालच्या व्हिडिओत बघितलंच तुम्ही, तर मी आले मामाकडं. तर हे आहेत मामाची मुलं. तर हे बाई, हे तिकडं हा मोठ्या मामाचा, हा लहान मामाचा. आणि हिला कोणी ओळखणार नाही असं तर काही नाही आहे. ती त्यांच्यामध्ये खेळायला मस्त मग्न झाली इथं आल्यापासून. इकडं आमची अक्का बनवती खिचडी, कारण आज आहे चतुर्थी आणि गुरुवार, तर खिचडी बनवायची चालू आहे. इकडं बहीण पण बसलेली आहेत, मामी आहेत बाहेर. तुला यायचं? ही आहे मामाची मुलगी, हिला पण लग्नाच्या वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आहे ना आज गुरुवार पण आहे, चतुर्थी पण आहे. तर तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, गावाकडचे व्हिडिओ आहे ना तुम्हाला जरा लेट येतील, कारण इकडे आल्यापासून आहे ना एडिटिंग अजिबात होत नाही माझं. आणि एडिटिंग झालेला व्हिडिओसुद्धा एक आहे माझ्याकडं, पण त्याला आहे ना नेटवर्क इश्यू इतका येतोय की अपलोडच होत नाही, त्यामुळं व्हिडिओ उशिरा येतील, तर तुम्ही समजून घ्याल. तर चला आता इकडं मस्त खिचडी गरम होतीये, त्यानंतर मग मामा त्यांना ओवाळून आणि आम्ही जाणार आहे परत धामोरीला. चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते आणि पुढे ना व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर ताईंनो कसं सकाळी सकाळी मुलं जर शाळेत जायचे असले ना तोपर्यंत खूप गडबड असती, म्हणजे जोपर्यंत मुलं शाळेत जात नाही ना तोपर्यंत सगळ्यांचं म्हणजे धावपळच होती. तर इथं आहे ना मुलांना शाळेत पण जायचं आहे आणि इथं अक्का बनवती खिचडी. तर मुलांना काही उपवास नव्हता, मुलांसाठी ना भाजी पोळी बनवली होती डब्यासाठी आणि त्यांना जेवणासाठी. आणि ते बघा इथं उभं राहून आहे ना मस्त कॅमेऱ्यात यायचं होतं त्यांना, म्हणून ते गंमत बघत होते. त्यांना कॅमेऱ्यात यायला खूप आवडत होतं. तर इथं आहे ना मिरच्या तळ तळून घेते अक्का, तर ह्या मिरच्या आहे ना फिक्क्याच आहेत, तर मग खिचडीसोबत खायला लागतात ना, त्यामुळं मग ती त्या तळून घेते. आणि अक्काला तुम्ही ना व्हिडिओमध्ये बघितलंच असेल बहिणीच्या, तर तुम्ही सर्वांनी खूप साऱ्या म्हणजे अशा कमेंट केल्या होत्या की म्हणजे तुमची चार पिढी एकत्र, आम्हाला तुमचे चार पिढींचे एकत्र व्हिडिओ बघायला खूप आवडतील. पण तसं आहे ना कधी पॉसिबल नाही होत एवढं, काही फंक्शन वगैरे असलं जेव्हा सगळे एकत्र येऊ ना तेव्हाच ते व्हिडिओ पॉसिबल होतात. तर लग्नाच्या वेळेस ते शक्य झालं, पण असं आहे ना शक्य नाही होत, कारण कसं मम्मी आधी येऊन गेली होती आणि इकडं बाबा मामाचा मुलगा आहे ना मध्ये बाटली करतोय, कॅमेरामध्ये ठेवतोय. तर आहे ना मम्मी आधी येऊन गेली होती, नंतर आम्ही आलो ना, त्यामुळे मग असं काही शक्य होत नाही. तर इथं बघा आप्पाला घ्यायचा होता चहा, त्यांची आंघोळ झाली तर मी चहा बनवून देते आणि अक्का खिचडी बनवत होती. तर इथं मस्त मी चहा ठेवला आणि कसं आप्पाला आहे ना थोडंसं गोड चहा लागतो, मग त्या चहाचा अंदाज चुकू नये ना म्हणून मी विचारून घेतलं एकदा परत, कारण कसं आम्हाला खूप फिक्का चहा लागतो, मग ते काही जमत नाही. आणि इथं आहे ना मामाच्या मुलाला जेवायचं होतं, मग तो आहे ना तर त्यांनी जेवायला घेतलं, तो ते दाखवत होता, पण विषय असं झाला की ना त्यांनी खूप असं जवळ घेतलं, त्यामुळं ते काही दिसलं नाही. आणि इकडे ते आता मस्त खिचडी खात आहे. त्यांचे ना आधी थोडा नाश्ता झाला होता आणि नंतर खिचडी. तर पोरांना शाळेत जायचं होतं, त्यामुळं त्यांना म्हटलं ओवाळून घेऊ आधी, कारण कसं मामा त्यांचं थोडंसं वावरात काम चालू होतं, त्यामुळं मामा काय घरी नव्हते दोन्ही पण. तर मग इथे ना पोरांना ओवाळून घेते. हा आहे लहान्या मामाचा मुलगा. तर लहान्या मामाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि मोठ्या मामाला फक्त एक मुलगा आहे. तर आमची रुई बघा किती मस्त अशी बसली आहे आणि रुईला पण कॅमेरात यायला ना सध्या खूप जास्त आवडायला लागला आता. तर आम्ही ना म्हणजे आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झाल्यानंतर खूप सारे फोटो पण काढलेत छान छान, ते पण मी तुमच्याशी शेअर करते पुढे. तर हा आहे मोठ्या मामाचा मुलगा. तर मी ना त्याला पण ओवाळून घेते आणि राखी बांधते. आम्ही दोघींनी पण त्यांना ओवाळलं आणि राख्या बांधल्या. तर रक्षाबंधन भाऊबीज असेल ना तेव्हा आमच्यात आहे ना म्हणजे सगळ्यांनाच ओवाळतात जर आपण गेलो तर, त्यामुळे मग आम्ही पण त्यांना ओवाळतोय. आणि आमची रुई बघा कशी ॲक्शन करत होती त्याच्यासाठी. तर मी ओवाळून घेतलं, बहिणीने पण ओवाळून घेतलं आणि त्याला राखी बांधली. त्यांना ओवाळून झालं आणि इकडं आमचं झालं फोटो सेशन चालू. तर ही गाडी ना मामा चालवतात, लहान मामा, आणि इकडे ना रुईचे फोटो काढत होते. तर ही टाकी बघा किती मोठी बांधून घेतली आहे, पंधरा हजार लिटरची ही टाकी बांधून घेतली आहे. गाईसाठी होतं आणि बऱ्याच म्हणजे कामासाठी लागतंच ना घरगुती पाणी, तर त्यासाठी, कारण कसं उन्हाळ्यात पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो ना, मग त्यांनी ही टाकी बांधून घेतली. आणि म्हणजे बऱ्याच दिवस अक्का बोलली की महिनाभर त्यांना हे पाणी टिकतं बुवा असं. आणि इकडं गाई पण बांधलेल्या आहेत. कसं म्हणजे शेतकरी म्हटलं ना तर पाणी वगैरे हे सगळं लागतंच. तर ही बघा धान्याची मोठी कोठी आहे. तर ह्या कोठीत आहे ना धान्य सडत वगैरे नाही, कारण कसं आपल्याला सारखं सारखं हात नाही घालावं लागत ना कोठीत, त्यामुळं तर अशी कोठी ना जास्त धान्य साठवण्यासाठी छान आहे. तर इकडं आमच्या मामी घासतायत भांडे आणि त्या बोलत होत्या रुहीसोबत. आणि ह्या लहान मामी माझ्या मोठ्या मामी ना आता सध्या इथं नाही आहेत, त्यामुळे त्या काही तुम्हाला दिसणार नाही व्हिडिओमध्ये. लग्नाच्या बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, कारण तेव्हा त्या आधी आलेल्या होत्या आणि ह्या लहान मामी आहेत. तर इथे ना भांडे घासण्यासाठी अशी मुरमाटावर मोकळी जागा केलेली आहे, तर तिथं बरं पडतं भांडे घासण्यासाठी. आणि पाठीमागं आहे ना गौऱ्यांचा करोड आहे, तर आहे ना असं छापून करत होते ना पहिला, तर तसं त्यांनी बनवलं आहे. आणि त्याला आहे ना मस्त कागद वगैरे लावलेला आहे, म्हणजे गौऱ्या आतमध्ये रचून आणि वरती शेण लावून जसं छापतं ना तसं छापलं आहे आणि कागदानी बांधलं आहे, जेणेकरून पावसामुळे ना गौऱ्या खराब होऊ नये त्यासाठी. तर चला आता त्यानंतर आहे ना आम्ही ना निघालो वावरामध्ये. तर रुईला रुई म्हणे मला पण यायचं, कारण वावरात आहे ना वालाच्या शेंगा आहे, तर त्या तोडायला जायच्या होत्या. तर इथं निघालो तर ती आवरती घालती सँडल वगैरे तिचं. आणि तिचं आहे ना ताईंनो असं काही ना काही, तिला मी म्हटलं घरी राहा, तर ती अजिबात राहायला तयार नव्हती. मला पण यायचं आहे म्हणे तुमच्यासोबत. म्हणजे कधी कधी इतकी हट्टाला पेटती ना की ऐकतच नाही.
तर इथं आम्ही निघालो वावरामध्ये. तर ह्या मिरच्या लावलेल्या आहेत, आता एखाद्या महिन्याने येतील त्याला मिरच्या. अजून काही एवढ्या काही अशा मिरच्या आलेल्या नाही आहेत, आत्ताच लावलेल्या आहे. आणि ऊन आहे ना तेव्हा ताईंनो खूप असं पडायला लागलं होतं, खूप म्हणजे नऊ साडेनऊची वेळ होती तरी पण ऊन भरपूर सारं लागत होतं. तर इथं नारळाचं झाड आहे आणि तिच्याजवळ आहे ना विहीर पण आहे. तर इकडं बघा इथं वाल लावलेला आहे. तर वालाच्या शेंगा आहे ना म्हणजे खुडायला आल्याच होत्या, पण एक दोन दिवसांनी खुडायच्या होत्या, कारण कसं तिथं मळ्यामध्ये ना बऱ्याच जणांनी वाल लावला आणि मे बी सोबतच देतात गाडीमध्ये असं काहीतरी आहे वाटतं. तर आम्ही इकडं मस्त वालाच्या शेंगा खुडतोय आणि इथं कोथिंबीर वालाच्या कडाला टोचलेली होती, परत पालक टोचलेला होता. तर आपण कसं म्हणजे माहेरी गेलो म्हणतो ना आपण की माहेरची शिदोरी, तसंच आपण कुठं गेलो ना तर म्हणजे आमची अक्का तर नेहमी भाजीपाला असला ना तर देतच असते आम्हाला. तर त्यासाठीच आम्ही इकडे शेंगा तोडायला आलो. तर इथं रुई तोडती शेंगा आणि तिला आहे ना शेंगा तोडायला खूप मजा येत होती. तर ती म्हणे आई मी शेंगा तोडते, तू नको तोडू. तर म्हटलं तोड बाई, तुला तोडायच्या आहे तर ज्या तुझ्या हाताखाली आहेत ना खाली त्या तोड. तर ती मस्त अशा शेंगा तोडती आणि तिला आहे ना खूप अशी मजा येत होती या शेंगा तोडायला. आणि शेंगा पण कवळ्या लुसलुशीत मस्त अशा होत्या. तर मी पण नाशिकला येताना घेऊन आलेले आहेत. तर वालाच्या शेंगा, पालकची भाजी आणि कोथिंबीर घेऊन आहे ना घरी आलो. आणि तिकडं मामा ते पण घरी आलेले होते वावरातून. तर म्हटलं जेवायला बसायच्या आधी ना त्यांना ओवाळून घेऊ. तर इथे ना त्यांना ओवाळून घेतलं. आणि हे आहेत लहाने मामा, तर त्यांना मी राखी बांधते. तर मामांचं असं म्हणजे मजाकमध्ये चाललं होतं की म्हणजे दोघींनी सारख्याच राख्या आणल्या की काय म्हणून. मग म्हटलं नाही, तिच्या राख्या वेगळ्या आणि माझ्या वेगळ्या आहेत. तर हे आहेत आमचे आप्पा. तर मी घेते आप्पांना ओवाळून. तर बाबा म्हणतात कोणी कोणी, पण आम्ही आप्पाच म्हणतो कारण घरात सगळे त्यांना आप्पाच म्हणतात. तर आहे ना चला आता आहे ना ओवाळता ओवाळता एका ताईंच्या कमेंटचा रिप्लाय देते की त्या ताईंचं म्हणणं असं होतं की तुम्ही गावाकडे गेल्यावर एवढं कसं काय फिरता, तुम्हाला एवढं कसं काय जमतं बुवा असं. कारण मला तर आहे ना माहेरी गेल्यावर कुठं म्हणजे जाऊशी वाटत नाही, मी फक्त आराम करत असते. तर त्या ताईंना मला एवढंच सांगायचं आहे की ताई मला पण आहे ना माहेरी गेल्यावर कुठं जायचं आहे ना खूप कंटाळा येतो, फक्त आरामच करूशी वाटतो. पण मी ना फक्त माझ्या स्वतःला आहे ना ॲक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण आपण जर कंटाळा केला ना तर आपण जेव्हा सासरी येतो ना तेव्हा आपल्याला कामाचा खूप कंटाळा येतो आणि ना मी शक्यतो कुठं जात नाही माहेरी असल्यावर, फक्त ह्या वेळेसच मी एवढी फिरले, कारण कसं मामांनी बऱ्याच दिवसाचं बोलवलेलं होतं आणि माझं काही जाणं होतच नाही, कारण कसं एक दिवसात जायचं यायचं खूप दगदग होऊन जाते आणि लहान मुलं असले ना मुलं आजारी वगैरे पडतात ना, म्हणून मी शक्यतो जात नाही. पण यावेळेस म्हटलं चला जाऊन येऊ, परत आहे ना मग दिवाळीला म्हणजे जाणं होतं ना होतं काहीच सांगता येत नाही. तर इथं आहे ना मोठ्या मामांना पण मी ओवाळून घेतलं, बहिणीने पण ओवाळून घेतलं. आणि कसं आपण माहेरी गेला ना ॲक्टिव्ह राहायचा प्रयत्न करायचा, इकडे इकडे ना म्हणजे थोडंसं फिरत राहायचं. जर आपण फिरलं नाही ना तर आपलं कुठं जाणं पण होत नाही. मी ना घरात तिथं माहेरी गेल्यावर काही काम करत नाही, माझं आहे ना म्हणजे गोंधळ उडतो, पण तरी पण आहे ना मी स्वतःला ॲक्टिव्ह ठेवण्याचाच प्रयत्न करते. तर ताईंनो इथं आमचं सगळ्यांना ओवाळून झालं, खिचडी पण करून घेतली आणि आता झाली आमची निघायची वेळ. तर इकडे आम्ही बसलोय अक्कासोबत आणि आता निघतोय मस्त. तर चला मग आता निघतो आणि हा व्हिडिओ आहे ना मी इथेच एंड करते, कारण आहे ना व्हिडिओ खूप मोठा होतोय. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तर आहे ना इथून जाऊन आहे ना बहिणीला परत सासरी पण निघायचं आहे, कारण तिला घ्यायला येणार आहेत आज, त्यामुळे ना मी पुढचा व्हिडिओ आहे ना म्हणजे शक्य झालं तसा कंटिन्यू करल. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.